मागतो देवा तुला फक्त एक दान, मागतो देवा तुला फक्त एक दान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. मी रेकॉर्ड करत आहे व्हिडिओ आणि बाहेर पाऊस चालू आहे, तर थोडासा पावसाचा आवाज येऊ शकतो. तर चला, आषाढी एकादशी जवळ आलेली आहे. आषाढी एकादशीचं महत्त्व काय आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि तसेच आषाढी देवशयनी एकादशीपासून देव निद्रास्थानी निद्रस्त होतात. आषाढी एकादश हा संतांचा खूप मोठा सोहळा आहे. तर तो आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या चालू आहे. आपण दिंडीमध्ये जात नसलो तरी रोज त्याची अपडेट आपल्यापर्यंत येत असते आणि आपण बघत असतो दिंडीमध्ये किती वारकरी असतात, लहान मोठ्या वयांचे, किती एकमेकांना सांभाळून घेतात, सगळ्यांना सोबत घेऊन चालतात. तीच एक वारकरी सांप्रदायिक संतांची ताकद आहे. तर इथे कसं आहे ना, आपल्या घरी म्हणजे आपल्याला जर कुठे जाणं होत नाही आहे तर आपण घरी जरी देवांची सेवा केली तर देव फक्त भावाचा भुकेलेला आहे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, तर मनोभावे देवाचं नामस्मरण करू शकतो, देवांची मनोभावे भक्ती करू शकतो, पूजा करू शकतो, अर्चना करू शकतो. पूजा अर्चना हा अंतर्बाह्य भाग आहे आणि नामस्मरण हा एक अंतःकरणातून घेतलेलं नामस्मरण हे देवाला खूप आवडतं. तर चला असो, सर्वजण ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याला जशी सेवा घडेल तसं सर्वजण करत असतात. तर म्हटलं चला आपणही थोडंसं आषाढी एकादशीला कुठल्या पद्धतीनं सेवा करता येईल आपल्याला विठुरायाची आपल्या, तर ते बघूया. तर मी तोच प्रयत्न केलेला आहे तुम्हाला दाखवण्याचा थोडासा.
आपली जी रोजची देवपूजा आहे ती आपल्याला डीपमध्ये करायची आहे. त्या दिवशी असं घर म्हणजे आपलं प्रसन्न झालं पाहिजे. आपल्याला उपवास व्रत असतं आपल्याला, तर त्यासाठी घरामधली प्रसन्नता तेवढीच महत्त्वाची आहे. घरातली प्रसन्नता म्हणलं की आपल्या देव्हाऱ्यातली प्रसन्नता सर्वात पहिले येते. तर ती देव्हारा आपला प्रसन्न असला की घर आपोआप प्रसन्न होऊन जातं. तर त्यासाठी डीप क्लिनिंग जी आहे ती आपल्याला देवाची करायची आहे. तर त्यासाठी मी आज केलेली नाही आहे, परंतु तुम्हाला सांगत आहे. जेव्हा आपण डीप क्लिनिंग करतो तेव्हा खूप म्हणजे खूप मनापासून एकदम असं प्रसन्न वाटतं. तरी एवढी जरी पूजा आपण केली ना छान, तरीसुद्धा खूप छान वाटतं. तर चला, मी खूप दिवस कालची पण पूजा माझी खूप छान झाली होती. आज पण पूजा छान करण्याचा प्रयत्न मी करत आहे. तुम्हाला आवडली तर नक्की जाता जाता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर काय केलेलं आहे मी, सर्वप्रथम सर्व देव जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. सर्वात अगोदर घंटी वाजून देवांना उठवलेलं आहे. देव तर तसे 3:30-4लाच उठलेले असतात, पण आपण ज्यावेळेस देव्हाऱ्यात पूजा करतो त्यावेळेस देवाला उठवण्याचा प्रयत्नसुद्धा करायला पाहिजे. कारण आपण ज्यावेळेस आंघोळीला जातो त्यावेळेस असं म्हणतात की देवाला उठवलं पाहिजे. म्हणजे आपण आंघोळीला जातो त्यावेळेस नाही, देवांना ज्यावेळेस आपल्याला स्नान घालायचं आहे त्यावेळेस देवाला उठवलं पाहिजे असं म्हणतात. तर चला, सर्व देव जे आहेत ते बाजूला काढून घेतलेले आहेत. वस्त्र वगैरे मी काढून घेतलेलं आहे आणि फोटो वगैरे जे आहेत ते पुसून व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत. घट जो आहे आपला रोजचा तो मांडून घेतलेला आहे आणि आपली जी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. जलाभिषेक रोजचा जो आहे तो आपल्याला करून घ्यायचा आहे. तर आपण रोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा थोडंसं चरण अमृत जे आहे ते आपण थोडंसं घेतलं पाहिजे. घरातल्याही इतरांना ते दिलं पाहिजे. मी घरातल्या इतरांना नाही देत, कारण ते माझ्या लक्षात नाही राहत तेवढं. आणि सकाळची म्हटलं तर सर्वांना घाईच असते. तर बऱ्याच दिवसातून तुम्हाला रोजची देवपूजा जी आहे ती डीपमध्ये मी थोडीशी शेअर करत आहे तुमच्याशी. आणि रोज रोज पूजेची व्हिडिओ बऱ्याच जणांना आवडतात बघायला, पण काय आहे ना, रोज रोज तेच तेच पूजेची व्हिडिओ दाखवणं म्हणजे आपल्याला पण काहीतरी उठून नुसते रोज पूजाच दाखवते असं पण म्हणणारे भरपूर असतात, त्यासाठी नको वाटतं दाखवायला. तर चला, इथं मी काय केलेलं आहे, जे म्हणजे पूजा जी आहे ती पटपट मला उरकून घ्यायची आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, सर्व देवांना डीपली जो अभिषेक आहे तो नाही केलेला आहे. जो जलाभिषेक आहे तो मात्र केलेला आहे, पण जो पंचामृताचा अभिषेक आहे, जो चंदनाचा अभिषेक आहे तो मात्र सगळ्यांना नाही घातलेला आहे. फक्त आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी कशी सेवा करता येईल विठ्ठलाची, त्यासाठी आजचा थोडासा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर अगोदर आपली सर्वदेव पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर जो बाळकृष्ण आहे तो बाळकृष्ण आणि आपली विठ्ठल रुक्माई या दोघांची एक छान अशी मस्त पूजा आपल्याला करायची आहे. कारण बाळकृष्ण हा विष्णूचं स्वरूप आहे आणि विठ्ठलही देवाचेच अवतार आहेत, एका देवाचे सर्व अवतार आहेत, परंतु त्यांना आवडणारं तुळशीपत्र हे दोघांना एवढं प्रिय आहे ना, ते मला वाटतं याचं महत्त्व करावं तेवढं, जाणून घ्यावं तेवढं कमीच आहे. तर पूजेच्या अगोदर आपल्याला दिवा लावणं खूप महत्त्वाचं आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने आपली पूजा होणं खूप महत्त्वाचे आहे. तर त्यासाठी मी काय करत आहे, अगोदर दिवा लावून घेत आहे आणि बऱ्यापैकी स्नान जे आहे देवाचं ते झालेलं आहे आपलं. आणि आता आपल्याला करायचं आहे राहिलेलं आपल्या विठुरायाचं आणि बाळकृष्णाचं जे अभिषेक आहे तो आपल्याला करून घ्यायचा आहे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. एकादशी व्रत जे करत असतील ना, मी पण करते आणि बाकीचे जे करत असतील ना त्यांनी, मला वाटतं आपण सर्वजण तसं व्रत करत नाही आहोत जसं शास्त्रात सांगितलेलं आहे तसं. कारण मी जे ऐकलेलं आहे शिवपुराणामध्ये, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की एकादशीचं जे व्रत आहे ते सर्वप्रथम एकादशी, आपण कुठलंही व्रत काय करतो, अगोदर व्रत करतो आणि नंतर त्याचं उद्यापन करतो. पण एकादशी व्रत जे आहे ते सुरुवातीला एकादशी उजवून एकादशीला सुरुवात करायला पाहिजे असं म्हणतात. कारण एकादशीचं जे पण पुण्यफळ आहे ते आपल्या पदरात पडावं, त्यासाठी एकादशी उजवून एकादशी सुरुवात करावी असं शास्त्रात सांगितलेलं आहे. पण ते मलाही अजून काही शक्य झालेलं नाही आहे. आपण काय करतो, गोष्टी ऐकतो आणि तिथेच सोडून देतो. तर तसं बऱ्यापैकी मला वाटतं मी तर आत्तापर्यंत कुणाचंच एकादशी व्रत जे आहे ते उजवलेलं बघितलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये 21 का 25 प्रकारचा देवाचा जो नैवेद्य आहे तो सांगितलेला आहे आणि एक ब्राह्मणाच्या हाताने व्यवस्थित दान दक्षिणा देऊन व्रत उजवणी सांगितलेली आहे आणि तिथून पुढे व्रताची जी सुरुवात आहे ना ती करायला सांगितलेली आहे. असो, आपण जसे मागचे करत आहोत तसेच आपणही करत आहोत आणि हे मध्ये कुठेही सोडायचं नाही हे सुद्धा त्याचं व्रत आहे. पण आपल्याकडून सुटती कधी कधी एकादशी, माझ्याकडून पण सुटते कधी कधी. काय होतं, आपण ज्यावेळेस कामाला वगैरे जातो त्यावेळेस एखाद्या वेळेस आपल्याकडून बघण्याची राहून जाते, त्यावेळेस सुटते एकादशी आपल्याकडून. तर एकादशीचं महत्त्व खूप मोठं आहे, आपण ते जाणून नाही घेत तेवढं.
तर चला असो, मी काय केलेलं आहे इथे बाळकृष्णाला जलाभिषेक, पंचामृताचा अभिषेक आणि चंदनाचा अभिषेक असा अभिषेक घालून घेतलेला आहे. तसेच चंदन आणि जो पंचामृत आहे त्यांना व्यवस्थित असे देव जे आहेत ते चोळून घेतलेले आहेत, म्हणजे व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. छान निघतात दह्यानी आणि चंदनाने देव. इथे दोन्हीचाही अभिषेक आपला व्यवस्थित असा झालेला आहे आणि बाकीची सुद्धा पूजा आपली सर्व झालेली आहे. आता फक्त मांडणी तेवढी व्यवस्थित छान अशी करायची आहे. आपल्या विठुरायाची स्पेशल मांडणी आपल्याला, म्हणजे जसं आपण व्रत असल्यावर आपल्या स्वामींचा उर्वर असल्यावर जशी स्वामींची पूजा आपण वेगळी मांडतो, तशीच जसं उपवास दुसरा पण एखादं व्रत असल्यावर आपण वेगळी पूजा मांडतो, तशी थोडीशी वेगळी पूजा आपण आपल्या विठुरायाची मांडायची आहे. माझी मूर्ती खूप छोटी आहे, त्यामुळे जरी पूजा वेगळी मांडली तरी तेवढी व्यवस्थित अशी दिसत नाही आहे. पण असो, खूप दिवसापासूनची ही जुनी मूर्ती आहे, छान आहे, त्यामुळे मी हीच ठेवलेली आहे. आणि आपल्या विठुरायांना आवडतं चंदन जे आहे तो चंदनाचा गोपीचंदन जे म्हणतो ना आपण, त्याचा गंध लावून घेतलेला आहे. चंदन माझ्याकडे 2-3 प्रकारचं आहे. एक लाल चंदन आहे, दुसरं ऑरेंज कलरचं आहे आणि तिसरं जे आहे ते पिवळं चंदन आहे. तर ह्या तिन्हीमध्ये मी पिवळ्या चंदनाचा गंध विठ्ठलाला लावलेला आहे, त्यावरती बुका लावलेला आहे आणि आपल्या रुक्मिणी आईसाहेबांना काय केलेलं आहे, मळवट भरलेला आहे. अगोदर चंदनाचा आणि त्यानंतर कुंकवाचा भरलेला आहे. वरती एक हळदीचा टिपका दिलेला आहे आणि छान सुंदर अशी काय केलेली आहे, तुळशीची छोटीशी माळ केलेली आहे. तर ही जी माळ आहे ना ती मला ह्या विठ्ठलाच्या मूर्तीला घालता येणार नाही आहे, त्यासाठी मी काय केलेले आहे, त्यांच्या चरणावरती जशी आपण फूल वाहतो ना त्या पद्धतीनं ठेवलेली आहे. आणि ह्या पानांची सुद्धा आपल्याला काय करायचे आहे, पानं एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र किंवा मंजुळा वगैरे कुठलंच पान फूल वगैरे जे आहे ना ते आपल्याला तोडायचं नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करा, अगोदरच त्याची तयारी करून ठेवा. तुम्हाला जर अशी छान पूजा करायची असेल तर. मी मात्र आज कुठलंही म्हणजे एकादशी व्रत वगैरे असं काही नव्हतं, कारण अष्टमी, नवमी आणि एकादशी असं काहीतरी आहे, त्या 2-3 तिथीला झाडाचं पान, फळ, फूल वगैरे तोडू नये असं म्हणतात. तर आपल्या पूर्ण देव्हारासुद्धा आपण तुळशीच्या मंजुळानं, गुलाबाच्या फुलानं छान सजवून मस्त असा सुगंध देव्हाऱ्यामध्ये आपण पसरू शकतो आणि त्याने एकदम मन जे आहे आपलं ते प्रफुल्लित आणि प्रसन्न होतं. तर चला, छान दिसत आहेत माझे विठ्ठल रुक्माई.
तसेच मी जो तुळशीचा हार बनवलेला आहे तो हार मी ह्यालासुद्धा बनवलेला आहे. आपला जो बाळकृष्ण आहे छोटासा त्यालासुद्धा बनवलेला आहे. त्याला पण मला घालता येत नव्हता. जो त्याचा म्हणजे मागचं टोक जे आहे ना, ज्या तुळशीचा आपण छोटंसं तुळशीपत्रांचं जे हार बनवलेलं आहे त्याचं टोक जे आहे ते बाळकृष्णाच्या गळ्याला टोचल्यासारखं वाटत होतं. कसा हार घालावं ते समजत नव्हतं. 2-3 पानं पुढं ठेवायचं इच्छा नव्हती, असा हारच घालायची इच्छा होती. त्यासाठी 2-3 वेळेस काडघाल केली आणि शेवटी तो थोडासा मोत्याचा जो हार आहे त्याच्यावरती असा बाजूने ठेवून दिलेला आहे. तर छान वाटत आहे मला ही पूजा. बस सर्व पूजा वगैरे झाली की आपण काय करायचं आहे, नैवेद्य वगैरे सुद्धा छान असा करायचा आहे, आरती वगैरे करून घ्यायची आहे. मी नैवेद्याला इथं दूध आणि साखर ठेवलेला आहे. नंतर शिराही थोडासा केलेला आहे, पण शिऱ्याचा नैवेद्य पूजा वगैरे झाल्याच्या नंतर ठेवलेला आहे. तर तोपर्यंत मी काय केलेलं आहे, दूध आणि साखरेचा नैवेद्य इथं ठेवलेला आहे. धूप आणि अगरबत्ती जी आहे ती लावून घेतलेली आहे आणि थोडीशी जी आरती आहे ती म्हटलेली आहे.
वरी उभा वामांगी रुक्माई दिशे दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा, जय देव.
तर चला इथं आपली घरातली देव्हाऱ्यातली पूजा झालेली आहे. इथे आपली तुळशीची सुद्धा पूजा झालेली आहे आणि ही आपल्या या रोजची आपली तुळस जी आहे ना खूप छान फुललेली आहे, मस्त दिसत आहे. आणि तुळशीमध्ये जे मी रोप टाकलेलं आहे मिरच्याचं ते सुद्धा खूप छान आलेलं आहे.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस सगळ्यांना खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी पूजा वगैरे झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली पूजा? तर आत्ता 9:30 वाजत आहेत, मला मुलींचा अजून डब्बा करून द्यायचा आहे. तर खूप कामे राहिलेली आहे आत्ता तुमच्याशी.
तर चला मी व्हिडिओचा एंड करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.